गेली की.
आणि ती औरंगाबाद गाडी?
आला का, आताच गेली.
काय?
आताच गेली.
आणि ती हुलुलुलू गाडी?
अरे ही कोणा चालली लागा रस्त्याने.
आणि ती इकडे महाबळेश्वरची गाडी?
ही कोणा 2 मिनिटं अगोदरच गेली.
गेली का?
हो.
आणि ती मुंबईची गाडी?
अरे सगळ्या गाड्या विचारायला लागलाय, तुला जायचंय नेमकं कुठं?
मला वय?
हा.
हे तर रस्त्याच्या पलीकडे.
रस्त्याच्या पलीकडे जायचं आणि इतक्या गाड्या विचारतो काय? मुंबईची गेली, याची गेली, त्याची गेली म्हणून विचारतो बरे.
तसं ना बरं, आजकाल ट्रॅफिक लय व्हायला लागलं हे.
हा हा म्हणजे बिहा बरोबर आहे.
जीवाला ब्या एकुलता एक मी आई बापाला, माझ्या बायकोला.
आणि लोकांच्या घरी काय वळ लागलेली असती बरं?
आता मला काय माहिती.
काय लगा बोलायला लागलाय, जाऊ दे. मी काय साधा माणूस आहे काय लगा?
काय म्हणला?
मी काय साधा माणूस आहे का?
अजून एक माईक काय घाडा तुला का?
ते काय बंद करा की, चुईंग वाजायला लागले, नेमकं काय वाजायला?
नाही नाही, त्याच्या आईची आरती व्हायला लागली त्या. शशा, तुम्हाला का माणूस राहिला नाही?
हा. ए हा बंगालला असतो, बंगालला.
काय लागा धंदा.
अरे मी काय साधा माणूस आहे का आता?
सगळ्या गावाच्या कडेने हुडकून सगळ्या बिड्या वाडा लागतोच दररोज, मी डोळ्यानं बघतोय तुला. आणि खुशाला बंगालला आता मोठ्या मोठ्या बाणा मारा लागले, ऐकून घेतो. बंगालला असतो?
हो, बंगालला असतो.
आणि बंगालला काय करतो तुला का?
अरे तपस्या, जादू शिकून आलो, जादू.
अगो बाय अगं, जादू? तू जादूगर आहे काय?
हो, जादू शिकून आलो मित्रा.
जादूगर घरी आलता काय?
जादूगार घरी नाही, मी त्याच्या घरी गेलतो.
हा, शिकवायला रे.
हा, हा.
हा?
हो.
असं आहे काय?
हा, इथंच थांब.
तुला जादू येते?
हा, मी जादूचं सामान आणतो, तू इथंच थांब.
इथं थांब, आंघोळ करू का तवर आंघोळ?
थांब तिथंच. जादूचं सामान आणतो.
हा ना, काल ते भिकारी पैसे बघितली होती मी बॅग.
हे जर तोंडाला लावला तर तोंड पांढरं पडत.
पावडर तोंडाला पांढरच पडतं की काय काळं पडतं काय तुझ्या आईच्या बीबीत गणपती?
आईला मला वाटलं वेगळंच होतंय काय की.
सगळ्या तोंडाचं वाटोळं केलं बेन्यानं.
हे तुला काय असलं काय बरं वाटत नाही का?
हा?
असलं बरं वाटत नाही का?
हे असली जादू असती काय कुठं लागा?
दुसरी दाखवू का?
छान असली तर छान दाखव.
इकडे उभा.
कुणीकडे?
इकडच्या अंगाला उभा.
ह्या खुटीवर उभा का?
नको नको नको, त्याची मागच पानं काढली ती.
असं आहे.
ऐक.
हा.
तुला जादू दाखवू का?
दाखव की.
ह्याला काय म्हणते मी?
ह्याला हात म्हणायचा, हात.
ए शान्या, हात नाही, हाताचा पंजा म्हणायचं.
हा, हाताचा पंजा म्हणायचं.
बरोबर आहे का नाही?
पंजा पंजा हा.
बघ, लक्ष देऊन बघ.
हा.
ह्याला म्हणायचं करंगळी.
त्याला काय म्हणायचं?
ह्याला म्हणायचं करंगळी.
त्याला करंगळी.
ही मरगळी.
ही मरगळी.
हा, ही मधलं बोट.
ही मधलं बोट.
ही चापेकळी.
ही चापेकळी.
आणि ही धुमसा.
निघलंय त्याला बसवा. राहू दे ते माईक, माईक खाली ठेवा, तुम्हाला सांगतो.
ही मधलं बोट.
ही करंगळी.
ही करगळी.
ही मरंगळी.
ही मरंगळी.
ही मधलं बोट.
ही मधलं बोट.
आणि ही
ह्या बोटाने सध्या भारताचं वाटोळं केलं.
कशाला चाललाय तिकडे लागा?
ही मधलं बोट.
हा.
ही
ही चापेकळी आणि ही धुमसा.
धुमसा?
हो.
कसे कसं नाव कसं म्हणला?
हो, इकडे लक्ष दे.
हा.
ही करंगळी.
ही करगळी.
ही मरगळी.
ही मरगळी.
ही मधलं बोट.
ही मधलं बोट.
ही चापेकळी.
चापेकळी.
ही धुमसा. मित्रा,
धुमशावर लय धाप धाप द्या द्या द्या.
अरे त्याच्यावरच जादू आहे सगळी.
धुमशा?
हो, करंगळी या ठिकाणी धुमसा आणणार आणि धुमसा या ठिकाणी करंगळी आणणार मित्र. जादूच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर.
म्हणजे हिकलं बोट तिकडं, तिकडलं बोट इकडं.
हो, एक जर मंत्र मारला तर करंगळी या ठिकाणी धुमसा नेणार आणि धुमसा या ठिकाणी करंगळी नेणार.
हा. एवढी जादू चांगली आहे का?
अरे नादच करणार नाही. उगाच 15 वर्ष होतो का बंगालला?
दाखव बर.
दाखवू का?
हा.
हा, ते माईक खाली ठेव जरा.
ठेवला.
तुला दाखवतो. अंतरण थांब.
काय माझा वाशी आलाय का?
नाही काय, जर मंत्र मारला तर तू गाड्याचा बाय उच्चील. अंतरेनं थांब.
काही जोगता होती.
मग तेच म्हणलं की हा, काली काली.
तुझ्या मागं म्हणायचं काय?
हो.
काली काली.
महाकाली.
महाकाली.
बंगाल की रहने वाली.
बंगाल की रहने वाली.
चली आओ. झालं का? तुमच्या ज्या ठिकाणी करंगळी, करंगळीच्या ठिकाणी तुमचा.
लका होय की रे, जादू लका झाली दिसायला लागली.
अरे नादच करायचं नाही. उगा 15 वर्ष काढली ती का बंगालला?
एक काम कर.
हा.
आता हाय हाय असं माघारी आण बर.
हा?
हाय असं माघारी.
आणू का?
हा.
काली काली.
काली काली.
महाकाली.
महाकाली.
बंगाल के रहने वाली.
बंगाल की रहने वाली.
चली आओ.
या बिंबीत गणपती तुझ्या लागलाय जोगता नाचल्याने असा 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 करायला. ही ही जादू आहे रे बेनिया.
अरे ही तुला काय पसंत नाही काय जादू?
असली जादू असती काय लागा?
ही नाही का?
हाय.
दुसरी जादू दाखवतो.
चांगली चांगली असली तर दाखव.
इकडे उभा.
हा.
कुठे गेला रे?
पिशवी.
आ! जादू गावली.
काय काढायचं आपलं तोंड पेटवायचं?
कोण नाही पेटवायचं.
हा.
ही काड्या कुणीकडे आहे त्या?
ही हातामध्ये आहे त्या.
ही हातामध्ये.
हा.
आणि डबडं कुणीकडे आहे?
ती हातामध्ये.
अरे जादूच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर मी काड्याला आग लावून दाखवणार.
म्हणजे काडी इकडे, डबडे तिकडं.
हो.
आणि आग
मी मंत्र मारला तर काडी मतानं पेटली पाहिजे.
आईला झाली मग पाहिजे.
हो.
दाखव बर, दाखव बर.
काली काली.
काली काली.
महाकाली.
महाकाली.
बंगाल के रहने वाली.
बंगाल की रहने वाली.
चली आओ.
हा आईचा भाड्या माझी मिशी पेटवली होती की.
मध्ये कशाला आलात मग?
एक तरी मिशी येईना म्हणून पाणी ओततोय दररोज आणि खुशाल लागलाय काडी वाटा इकडे गाडी तुझ्या असं लागा समजा गावानं वडत बसशील की रे बेन्या.
आयला वेगळं झालं काय?
जादू असती असली हा.
अरे बाबा, ही रात्री स्वप्न पडलेलं असलं तीच करायला लागलोय आता मी.
असं दाखवा लागा सपनात सपन.
बर जाऊ दे मित्रा, काय म्हणणं आहे तुझं, का बोलवलं?
हा. हे बघ, लय दिवसानं आपली गाठ पडली.
हा. बरोबर आहे.
तू कुठे होता मला माहित नाही.
हा बरोबर आहे.
मी कुठे होतो तुला माहित नाही.
अजिबात माहित नाही.
माहित नाही का नाही?
नाही नाही नाही.
आईला केस बिस मागची.
आता वीज काडी.
आता इजली बघ काडी, वास तरी यायला लागलाय. हा बर.
ए, जादू करू नका, ते काय माहिती नाही नागवाल्याचा खेळ.
हा.
पण आम्हाला.
हा, सांगा पुढचं बोला.
ही नागवाला कसा हेडवणी करायला बघ की.
होत असते.
नागोबा समजा नाग काय सांग मी हेडू तुझ्या.
नाही, 12 बायला तरी एवढा सुटतच असते. बोला तुम्ही.
हे बघ.
हा.
काय काय असेल?
काय?
तुझं लगीन झालंय का?
माझं लग्न?
हा.
आयला नाही लागा, माझं लग्न नाही झालं.
लगीन नाही?
हे हे अजिबात नाही.
काय म्हणतोय?
खरंच लागा.
अरे लका मग इथं पोरी आहे त्या मागा आलेल्या.
कुठं?
इथं आलेल्या आहे त्या पोरी मागाशी.
बघ नाही तर लागा अवघड व्हायचं.
नाही नाही, आपण जाऊन बघून येऊ.
चांगले तर आहे ते का?
अरे लय चांगल्या चांगल्या पोरी आहेत म्हणून बाबा होता. हा हा.
असू दे, माझं पण लग्न होईना.
हा.
आपण काय करू, तिथं जाऊ, पुरी बघू, जर पसंत पडल्या तर करून घेऊ.
लय झालं आपलं बी लगीन नाही.
बरोबर आहे.
आयती का असं ना करून घे.
हा.
हा.
हो.
आयती का असं ना करून घे.
काय?
तसं नव बायको म्हणलं करून घे.
आई ती म्हणलाच की.
तसं नव हाय ती.
हाय ती होय.
हा.
बर बर चालतंय.
तुला काय ऐकू आलं?
मला वाटलं आई ती.
हाय ती करून घे म्हणलं.
बर.
चल माझ्या माग.
चला.
जागा सोडून गेली बघ कोणीकडे तर. ह्यांना लय सवय आहे वावरात हिंडायची.
बेकारी आहे ती.
सुशा, आता बाया बसलेल्या हाक मारून घे बाया असेल.
बायांना हाक मारायचं.
हान गाड्यावनी आवाज द्यायचा.
बर.
हा.
हो बाय, हो बाई, लगा बाई होच म्हणा नाही की.
बाई बी गेली आज.
कशानं?
हाक मार, हाक मार.
हा.
हाक मार.
हो बाय.
हे बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आहे.
मी तुझा नवरा आहे आणि मी जातो परडे घेऊन. लगा माझं लग्न नाही का तुझं नाही?
मग बोल की असं नका तू.
हा मग मला सांग की लागा का तू म्हणतोय मी तुझा नवरा आहे.
तुला रान उरकाना म्हणून म्हणलं रे.
हा हा हा, असं झालं होय. हो बाय.
ए बाहेर कोण आहे?
अगं मी तुझा नवरा आहे.
थांबा,
काय तर बोलती का बघ.
अरे बायकोला दरारच तसा आहे आपला नवरा म्हणल्याच गपच बसली पाहिजे.
लगीन तर तुझी बायको आहे काय ती?
उगाच कोणाची काय असं उगाच दम द्यायचा असतोय.
दुसऱ्याच्या बायकोला आपण दम द्यायचा आणि तिचा नवरा आला म्हणजे आपला गुगुळ काढू दे म्हणजे मेळ लागला.
हा.
कशाला येतोय तिचा नवरा?
हा हा, हाक मार हाक मार.
हो बाय.
ए बाहेर कोण आहे? गाढवाचे पाय बांधते.
अरे, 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 बेकारी झालेला का लका त्या काय कड्याच्या घरी गेला घरी गेला का? बायको तुझीच आहे का रे?
नाही नाही, शेजाऱ्याचे आहे.
लका ती कुशाला गाढवाचं पाय बांधती म्हणा लागली आतमध्ये.
आपण चुकून शेजाऱ्याच्याच घरी गेलो रे.
शेजाऱ्याच्या
रामा काय कड्याच्या दारात गेलो आणि बायकोला हाक मारतोय आपण.
हार लागा बरं त्यानं गाढव मागं सोडली नाही तिथं.
बरं झालं गाढव जर एखादं फेकून मारलं असतं तर तुला वावरात सुद्धा पळायचं कळलं नसतं.
तुषा आवाज दी बाईला नीट बाहेरी म्हणाव.
हो. हा हो बाय.
बाईला काय उठवना काय गेला का तिथं?
आजचे दिवस कशाला उठवते?
काय आज बर्थडे म्हणून अडवणी करायला लागली.
हो बाई, हो बाई, कसं काय करावं?
नाही नाही बाई गुलगुलग्यावर नाही आहे.
कशावर?
गुलगुल का
अरे गुलगुल म्हण की गुलगुल रे.
तोंडावर बुरका तसाच आहे की.
हो बाई.
लगा बाई सांगली आहे की.
हा सांगले आहे का मिरज आहे?
आतमध्ये पांढरी पडली आहे, बाहेर काळी का असं ना.
हा.
आतमध्ये पांढरी पडली आहे.
तुला दिसतंय का?
हा योग योग.
होईल का?
तुषा बाईला लेकर बाळ विचार.
हो.
सगळे विचार तू का बस. आणि इथं माझं लग्न करायचं आहे, तू मध्ये मध्ये करू नको.
जरा साडी पडी नवर घे म्हणाव.
का?
पाय बघ पाय पाय.
काय एक पाय उरपाटे असतोय काय तिचा?
तिला लागीर लगी लगी होती अरे.
बरं असू दे. हो बाय, आम्हाला असं कळलं की तुमच्याकडे पुरी आहे त्या म्हणून लग्नासाठी.
वजन टाकून बोल की.
वजन टाकून वजनासाठी काय करू दे?
नवरदेव बोकांडी घे.
नवरदेव बोकांडी घे.
त्याशिवाय गुगुळ काढतोय काय ते
माझा काय लागा?
हो बाय, तुमच्याकडे पुरी आहे त्या म्हणून कळलं आहे ते का?
वजनात बोल रे.
का हिलाच विचारू रे?
हा?
काय का असं नाही, हिलाच विचारू का?
हा, मला तीच म्हणायचं होतं.
हा?
हा.
बाकीच्यांचं सोडतो, हिलाच विचारतो.
तिला विचार.
घ्या बस.
सुशा अगोदर माझं पण विचार.
हा. तो गप रे, तुझं विचारतो परत. बाय.
आणि बघ,
काय तुझं विचार? गप तू, गप, माझी मी विचार बाय. आणि
बघ.
मी बायला नुसतं बाय म्हणत तर लागा काय इथं बायला आहे वैर मागणं चाबूक डावचायला आणि डावचायला लागलाय. तुला काय कळतं का नाही?
मला बस.
मग तुला येऊन म्हणलं होतं नाही. बर बाय, आम्ही लांबच्या गावावरून आलो, तुमच्याकडे पुरी आहे ते म्हणून कळलं.
बाई, आम्ही लांबून आला म्हणा लांबून.
आहे का नाही मार खायचं? तुला काय कळतं का नाही लागा? गप केला का? बर बाय.
काय?
ऐका, आम्ही लांब आलोय आणि मला काय दुसरी पुरी बघायची काय इच्छा नाही.
बर.
मला तुमच्या संग लग्न करायचं.
काय?
हो.
आणि तुमचं तोंड तर आहे का?
ए, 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 बाय कसं
तुझ्या बाईने बोट कुठे घातलं होतं रे?
काय लागा, कुठं गेलं काय कळलं नाही लागा बोट.
आड आड.
ए, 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 वाकट्या नाकाच्या.
ए, तुला काय कळतं का नाही?
ए, काळ्या तोंडाच्या.
ए, अवघड जागेला लागेल की.
ए,
डोळ्याला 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 लागलेस. डोळ्याला जर लागलं तर नाही का रक्त निघायचं? काय कळतं का नाही बाई तुम्हाला?
ए, ए, ह्याला बंद.
असू द्या बाई, हे जर सोडा.
आणि तुमचं धरा.
काय लागा, माझे मी बोलतोय लागा, असंच आहे, तोंड बोलतोय ना अंग मार खाते. लागा मध्ये मध्ये करू नको की लागा. बाय.
काय हो?
ऐका, तुम्हाला एक बोलू का?
हा
खरं खरं?
हा, बोला की.
खरंच तुम्ही मला लय आवडताय.
बर.
जवळ जवळ या की जरा.
हिच्या बहिणी आहे का विचार.
बहिणीचं परत बघू.
विचार रे.
नको.
पुढे बोल म्हणाव.
नुसते बहिणी तू बघून आपल्या का बस.
ग बसतो.
बर जाऊ दे बाई.
हा.
तुम्ही तर मला आवडताय.
बर.
बहिणी बोलव रे.
तुमच्या ते बहिणी कुठे आहे देव?
आहे की घरात.
घरात आहे त्या?
हा.
मग जरा बाहेर बोलवता का?
कशाला?
ह्याला धावायच्या आहे त्या.
हा, गावाच्या आहे त्या.
म्हणलं होतं का नाही, तुझं काय बोलू नको बाय, तुझ्यावर सुरुवात करते. तुला कळत नाही का? गप जाऊ दे हो, माझ्या तोंडाकडे बघून तेवढ्या बोलवा.
आम्ही भाऊ भाऊ म्हणाव.
हा, आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, ती बारका आहे, मी मोठा आहे.
हा.
बाय, तुमच्या बहिणीला बोलवा.
बोलू का?
हा.
कुणाला बोलू?
कुणाला पण बोलवा आता तुमच्या.
बारकीला बोलू का मोठीला बोलू?
दांडगी दांडगी आहे.
ऐका की, मोठ्या बीबीला बोलवा.
हिडवी हिडवी.
ए, एवढी मला की.
हा, एवढी एवढी ती लांब सडक.
हा हा.
आणि ती बारकी छोटा ती पण बोलवा.
बर.
लावू आपण.
तसं म्हणू नका, एक गेलाय माघारी छोटा ते असले नगर.
बोलू. वाघोबा, इकडं बाजू या.
का हो?
इकडून नाही येते माझ्या बहिणी.
ते कुठे दरवाजा पडलाय काय? बरं झालं आम्ही इकडे तोंड करून उभारलो होतो, मागणं येऊन कुचा फिचा दिला असता.
बोलू का?
हा, बोला की.
काय का आशा उषा बाळ बीबी शकुंतला.
अयो, आशा उषा बाळ बिंबी शिकून काढा म्हण.
काय झालं रे? बाळ बीबी शिकून काढा का तव्यावर ठेवा?
अ वाघोबा, तिकडे जावा.
हा.
काय कळ ना, इकडे एकदा इकडे एकदा.
अ वाघोबा, कशा आहेत माझ्या बहिणी?
हा.
ह्या बहिणी आहेत काय?
हा मग.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता ओळखलं तुझ्या बहिणी.
हा, इकडे उभा राहा.
उषा, ह्यांना ओळखतोय गेला का मी?
हा?
ह्या मेहुण्या आहे, त्या मेहुण्या.
कुणाच्या?
कुणाच्या?
माझ्या.
हा?
ह्यांना ओळखतोय.
कसं काय?
बाई, ह्यांना मी पहिल्यापासून ओळखतोय.
हा, कसं हो?
हे आमचा भाऊ.
बर.
ह्या पहिल्या बारक्या होत्या.
ए, लय लहान होत्या लय.
हा, लहान.
हे लय लहान होत.
ए, एवढं नसत्या त्या.
काय असं झोपल्यास केवढे होते त्या?
लय बारक्या होत्या, लय बारक्या.
हा.
हा बर.
तवा गेले की उचलून घ्यायचा.
हा, ते सांग, ते सांग, खेळवत होतो म्हणून सांग. हा.
गेले गेले हिला उचलून घ्यायचा.
वाघोबा.
आव.
आणि ह्यानं केवढा होता तवा?
हा? हे चांगलं मोठं होत.
बर.
बडदा होता बडदा.
गेले गेले उचलून घ्यायचा.
हा.
घ्यायचा.
असा वर फेकायचा, झालायचा.
असं वर फेकायचं.
हा.
असा वर फेकायचा, झालायचा.
हा.
जेव्हा या तोंडावर बारका असताना मुतली तवा ग बसले.
असलं सांगायला लागलाच काय लागा, यासाठी आणलं होतं होय रे तुला. काय वाटलं असेल पाहिजे जीवाला?
उलटा असेल पुस्तक.
लागा मग असलं मुतल्याला हे सांगतो काय बेकार झाड.
नव्हता काय असा एवढा?
तवा तवा तिला हागीच घातलं होतं की.
बाय, ओ बाय, तुम्ही बहिणी चार.
हा. हा, चौघी जणी.
नाव काय काय देऊ बाई?
काय म्हणला?
बाय, ही तुम्ही तुमच्या बहिणी आहे त्या.
हा. हा, चौघी बहिणी.
हा?
हा.
बरोबर आहे. तुम्ही तिची कोण आहे?
काय म्हणला?
तुम्ही तिची कोण आहे?
आई.
ही माझी मम्मी.
हा?
ही माझी मम्मी.
आणि तुम्ही?
मी हिची आई.
आईला बाया उलटल्या.
तसंच बाई आमचं पण.
कसं?
हे माझे पप्पा.
ते तुमचे पप्पा.
हे माझे पप्पा.
ते तुमचे पप्पा.
हे माझे डॅडी.
ते तुमचे डॅडी.
हे माझे डॅडी.
ते तुमचे डॅडी.
आणि मी ह्यांच्या आईचा नवरा.
हा. चांगला आडुशाला नेऊन खाली पाडायला लागलाच की तू. यासाठी आला बरं मध्ये. बर बाय.
हा.
काय देवाने रूपवान घडवलंय हो तुम्हाला, कसं चमा चमा चमकाय लागले.
अरे हिला घडवलं असेल
ब्रह्मदेवानी,
हा, ब्रह्मदेव.
हिला घडवले असेल, इथल्या बसलेल्या मंडळीला घडवलं असेल
विष्णू देवानी, मंडळीकडे कशाला चाललाय?
महेश्वरांनी. इथल्या बसलेल्या माणसाला घडवलं असेल आणि या फकड्याला घडवलं असेल
महेश्वरानी, अण्णा घिसाड्यानी.
अण्णा गिसाडी कशाला आलता इकडे?
मग काय लागा देव संपल्यावर कुठं
का माझ्या टायमाला देव आई घालाय गेला होता?
लॉकडाऊन पडलं होतं रे, लॉकडाऊन लॉकडाऊन. बर बाय,
काय हो?
तुमच्या बहिणीचं जाऊ द्या, इकडे या जरा, तुम्ही जरा जवळ या बघा. हा बाय, I शपथ.
आणते का मार बाई, मार बाईला लेक राहते का विचार अगोदर.
तिची विचारलंय गप बाय.
काय हो?
हो का, देवा शपथ सांगतोय, इथं मंडपा खाली आहे खरंच तुम्ही.
रामाचं शेपूट खाऊन सांग बर.
हा, रामाला शेपूट तर आहे का? बर बाय, तुम्ही खरंच मला लय आवडताय राव.
बर.
हा, माझ्या संग लग्न करता का हो?
माझ्याशी लग्न करता काय?
का
तो नीट आहे का लागा?
तोंडाला काय करायचं आहे?
हा वाघोबा.
हा,
काय म्हणला?
अहो तुम्ही मला लय आवडता, माझ्या संग लग्न करता का?
बर. वाघोबा, मला दोन पोरं आहेत.
हा. हा?
हा.
मग काय असू दे की पोर, मला तर लय पोर आवडते ते हो.
होय.
हो?
अगोदर ती माझी लेकरं सांभाळून दाखवून मग लग्न करते.
लेकर सांभाळायचं काय?
हा मग.
असे असे गावातले किती सांभाळून सांभाळून लेकर पिसाळून मेली माझ्याकडं.
गावातली.